हाय एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघितलेच असतील, पण हा माझा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे. मी नवीन वर्ष स्टार्ट झालं होतं तेव्हाच ठरवलं होतं की आता लाँग व्हिडिओसुद्धा बनवायचे, पण 6 दिवस होऊन गेले ते काही झालंच नाही. पण आज आहे संकष्टी चतुर्थी, तर यापेक्षा चांगला मुहूर्त कुठला असणार ना. तर म्हणलं चला आज जसं होईल तसं शूट करूया, बघूया काय होतं. तर चतुर्थी मला तर नसते, विनयला असते, पण मला मंगळवार असतो, तर त्यांना पूजेचं सगळं असं साहित्य रेडी करून द्यावं लागतं.
ते.
ते येऊन फक्त नंतर पूजा करतात. तर स्वयंपाकात मी दुपारीच माझा मंगळवार सोडला, तर फक्त एकट्यापुरता स्वयंपाक बनवायचा म्हणलं ना खूप असा प्रश्न पडतो की काय बनवायचं आणि किती क्वांटिटी. तर मी म्हणलं पत्ताकोबीची भाजी बनवूया आणि मटर पण होते घरामध्ये, तर मटर आणि पत्ताकोबीची भाजी मी बनवली. त्यानंतर कुकरसुद्धा एकट्यापुरताच लावायचं म्हणलं की मूठभर तांदूळ आणि मूठभर डाळ. पण चतुर्थीला म्हणजे उपवासाचा कुठलाही उपवास असला की मी असं व्यवस्थितच स्वयंपाक करते, वरण भात भाजी पोळी असं सगळं. कुकर लावून घेतलं आणि भाजीला सुद्धा घरचा मसाला टाकून सिंपल अशी फोडणी दिली. तर मोदक सुद्धा ना मी गव्हाच्या पिठाचेच उकडीचे बनवते. तर त्यासाठी काही नाही, मी घट्ट असा उंडा चुरून घेते आणि सारणामध्ये बेसिक असे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकते, ते मी तुमच्यासोबत पुढे शेअरच करते. तर बघा भाजी बनवून इथे तयार आहे. त्यानंतर मी कणिक मळून घेतली आणि ना हातोहात लागलीच क्लिनिंग करायची सवय कुणाकुणाला आहे. मला तर असं होतं किचन काउंटर टॉप म्हणजे घाण झाला ना की मला कामच नाही सुधरत, तर मी लगेचच्या लगेच क्लिनिंग करून घेत असते. आणि आता मोदकसुद्धा विनय एकटेच खाणार होते म्हणून एकदम छोट्या छोट्या साईजचे बनवले आहेत. तर जज नका करू की देवासाठी एवढे छोटे छोटे मोदक का बनवले, कारण मला सुद्धा मी खाणार नव्हते, ते एकटेच खाणार होते म्हणून.
म्हणून.
मोदकाचं सारण बनवण्यासाठी मी थोडेसे मनुके, खोबरं, एक वेलची आणि काजू घेतले होते. तुम्ही हवं तर बदाम पिस्ता हे सुद्धा ॲड करू शकता आणि थोडीशी सोप तीळ टाकायचे, एकदम छान चव येते त्यामध्ये. कणिक मळून झाली की पटापट सारण बनवून घेतलं आणि त्यानंतर मोदकसुद्धा अगदी पटापट बनवून घेतले. आणि जे माझे शॉर्ट व्हिडिओ बघत असतील त्यांना तर माहीतच आहे माझी डाएट चालू आहे, पण मागचे 2 वीक झाले माझी डाएट खूप जास्त गडबडली आहे, तर ट्रॅकवर आणणं चालूच आहे तिचं, बघू कसं कसं काय काय होतं ते. एवढं सगळं करत करत 8:30 वाजले होते. मग म्हटलं अर्धा तास थोडंसं बसूया आणि 9 वाजता परत तयारीला लागले. पटापट अशा पोळ्या बनवून घेतल्या, साईडला मोदक उकडायला ठेवले, कारण 9 वाजून 16 मिनिटाचा मुहूर्त होता पूजेचा. तर चतुर्थीची पूजा माझ्या आईला तरी करताना मी असंच बघितली आहे. आधी चंद्राला पाणी घालून हळदी कुंकू व्हायचं, तर या साईडला काही चंद्र दिसत नव्हता म्हणून आम्ही पाणी आणि हळदी कुंकू वाहिला आणि त्यानंतर गणपतीची घरात येऊन पूजा केली.
छान
बनवलेल्या मोदकाचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर विनयला जेवायला वाढलं. तर असा होता माझा पहिला व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय.